रामराम शेतकरी मित्रांनो, आज फळबाग टीम सोबती फळबाग सोबती टीम जी आहे रहाटगाव पैठण तालुक्यामधील एक प्रतिष्ठित गाव आहे, तिथं सोमनाथ भाऊ तांबे यांच्या बागेमध्ये आलेलो आहोत. मागच्या वेळेस आपण त्यांचे बंधू बाबासाहेब तांबे यांच्याकडं ट्रीटमेंट केलं होतं. तर यावेळेस आपण यांच्या बागामध्ये फळ फुगवणी आणि सोबत गळ थांबवणं याच्यासाठी ट्रीटमेंट करणार आहोत. तर आपण रामराव सर,
राम राम.
म्हस्के सर त्यांच्यासोबत चर्चा करतील आणि काही फळांचं वजनही घेऊयात आपण आणि परत मग पंधरा वीस दिवसानंतर त्याचं वजन घेऊ आपण.
हम्म, हम्म. परत वेट आहे ना, तुमच्या पद्धतीने एक दोन तीन फळं काढा.
माझ्या
हा, म्हणजे कसं काढा माहिती आहे का, एक सगळ्यात जी छोटी साईज आहे,
झाड लक्षात ठेवा म्हणजे त्याच्यानंतर
हां
त्याच्यानंतर एक मीडियम साईज आहे आणि जी सगळ्यात मोठी साईज आहे, असे तीन टाईपचे काढा. आपण वेट घेऊ आणि त्याचं वजन किती पंधरा दिवसानंतर वाढतं आपल्या लक्षात येईल.
चालेल,
हां, काढा, कोणत्याही झाडाचे काढा.
आणि कोणत्या झाडावरून आपण कोणत्या साईजचं घेतलं होतं,
हां
ते ध्यानात राहील म्हणजे.
हां, ध्यानात आहे.
समजा हे मध्यम साईजचं आहे, आता एक मोठं आणि एक लहान,
हां, आता हे झालं मीडियम साईजचं.
म्हणजे सध्या बागात जे तुम्हाला मोठं वाटतं नाही ते तर छोटं झालं. ते बागात जे मोठ्या साईजचं वाटतं असं काढा, म्हणजे त्याच्यामध्ये पण किती वजन वाढ झाली हे आपल्या लक्षात येऊन जातं.
मोठा का?
हे वरती आहे, हे घ्या, हे हे जास्त मोठं दिसतं. आणि आता एक छोटं घ्या, सगळ्यात छोटं
इथं आहे छोटी साईज.
हे हे घ्या, हे छोटं हे. आता हे तीन आपलं एक ॲव्हरेज साईज आहे की काही फळं मोठ्या साईजचे असे आहेत, मध्यम साईजचे सगळ्यात जास्त फळं आहेत आणि काही छोट्या साईजचे पण आहेत.
हां हां हां
तर आपण आता याचं वजन घेऊयात. आज आहे हे सत्याहत्तर ग्रामचं आहे, सगळ्यात छोटं सत्याहत्तर अठ्ठ्याहत्तर ग्राम.
त्याच्यानंतरची साईज दीडशे ग्राम,
हे एकशे एक्कावन्न ग्राम म्हणजे दीडशे ग्राम समजा, आणि हे दोनशे दोनशे दोन ग्राम. म्हणजे आपलं जवळजवळ सध्या फळ जे आहे नव्वद, शंभर, दीडशे आणि दोनशे अशा साईजचे फळं आपले सध्या आहेत.
एक ऐंशी ग्रामपर्यंत. सत् हम्म.
म्हणजे सगळ्यात छोटं साईजचं फळ आहे ते नव्वद शंभर ग्रामच्या आसपासचं आहे.
नाही नाही, सत्तर सत्तर ग्राम, ऐंशी ग्रामचं आहे, ऐंशी ग्रामचं आहे आणि दीडशे ग्राम
हां सॉरी सत्तर, छोटं सत्तर ऐंशी ऐंशी ग्रामचं आहे. आणि मध्यम आकाराचं जे आहे दीडशे ग्रामचं आहे आणि
दीडशे
आणि दोनशे ग्राम.
सगळ्यात मोठं दोनशेचं आहे.
दोनशे ग्रॅमचं मोठा.
तर आपण आता याला एक दोन दिवसामध्ये लिक्विडमधून याला काही सोडूयात. तर याचा काय उद्देश काय आहे योगेश सर?
याच्यामध्ये आता जसं आपण प्रत्येक व्हिडिओत सांगतो की साईज होईल, फळ लवकर पिवळं होणार नाही, हिरव्या पद्धतीचंच राहील आणि त्याची जी गळ आहे ती पण थांबून जाईल. आणि त्यासोबत फुगवण, फळाची गुणवत्ता आणि त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जो शुगर कंटेंट उतरणार आहे, म्हणजे जो रस उतरवतो तो बऱ्यापैकी चांगल्यापैकी उतरणार, त्यांना मग वेट वाढून येईल फळांचं. आणि आपल्याला तेच पाहिजे, वजन, फळाची क्वालिटी, याच गोष्टी लागतात आपल्याला. आणि तेवढ्या गोष्टी आपल्याला साध्य करण्यासाठी आपलं वेळोवेळी हे ट्रीटमेंट चालू आहे आपलं.
आता तुमच्या बंधूंची आपण मागच्या महिन्यामध्ये झाली, तर तुम्हाला फळाच्या वजनामध्ये आणि आकारामध्ये काय फरक जाणवतो? तुम्ही तुम्ही जास्त बघता, आम्ही तर आठ दिवस.
नाही, फळाची क्वालिटी बनली
हां,
हां.
मागच्या याच्या फवारणीनुसार मला तरी दरवर्षीपेक्षा तर मला थोडा क्वालिटी सगळी सारखी वाटली.
हम्म. हां, आपण पण आपण पण एक फवारणी घेतली होती आहे की नाही?
हा हा दोन दोन फवारण्या दोन फवारण्या झाल्या.
दोन झाल्या आपल्या पण. त्याच्यामध्ये आपल्याला काय साईज चांगली वाटली, फळांची चमक वगैरे, गुणवत्ता पण चांगली आहे.
हा, चांगली वाटली, थोडी चमक पण चांगली वाटते.
बरोबर आहे. आणि गळही कमी आहे आपली बाकीच्या बागेपेक्षा, आपली गळ एकदम.
एवढं गळ तर नाही. हा, नाही गळ नाही आहे.
हा
गळ तर आता ते एखादा अर्ध ते आडकिन्यातला माल असेल तो.
हा हा नाही नाही.
बाकी याच्यातले फळं उचलून तर टाकलेले नाही ना तुम्ही?
नाही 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 नाही, एक पण नाही.
म्हणजे जेवढी आहे तेवढी अगोदर जी झाली तेवढीच आहे.
हां हां. आणि तर त्यासोबतच आपण आता काय करणार आहे सर, जे आपण ट्रीटमेंट करणार आहे आता पिकअप जादू सोबत बारा एकसष्ट जाणार आहे, याच्यासोबत वरून फवारणीमध्ये आपण संजीवकाची फवारणी करणार आहे, जे युरिया, प्लॅनोफिक्स, त्याचसोबत बो बोरान आणि बाविस्टीन हे आपण स्प्रेमध्ये एक प्रमाण असतं त्याचं, त्या प्रमाणाच्या पद्धतीत त्यांना देणार आहे. म्हणजे जी संजीवकाची, नायट्रोजनची आणि फंगसची म्हणजे बुरशीची जी गळ आहे ती पण आपली कंट्रोलमध्ये येऊन जाईल. म्हणजे शंभर टक्के आपली गळही थांबन. त्यासोबत हे लिक्विड गेल्यानंतर खालचं जमिनीतले पडलेली खतं, त्यासोबत लिक्विडमध्ये असलेले कर्ब हे सगळे झाडांना चांगल्यापैकी उपलब्ध होतील.
हा
त्यासोबत जे मुळांचा कक्ष आहे तो चांगला सक्रिय होऊन जाईल आणि मग झाडामध्ये ताकद वाढून जाईल आणि हा गळीचा जो प्रादुर्भाव तो थांबून जाईल. आणि झाडात जी फळांची फुगवण चालू आहे ती फुगवण्याची जी कार्यक्षमता आहे ती जास्त प्रमाणात वाढून जाईल. आणि मग तुम्हाला फळाची फुगवण अजून आता जी दिसते याच्यामध्ये पन्नास साठ ग्रामना चांगल्यापैकी वाढ दिसेल तुम्हाला.
चला. हं,
आपण एक पंधरा वीस दिवसात व्हिडिओ घेऊ, त्याच्यानंतर आपण एक पंधरा दिवसानंतर परत एक व्हिडिओ घेऊ. का बरं? कारण हे जे आपण औषधी सोडतो ही क कंप्लीट पंचेचाळीस दिवस जमिनीतून काम करते.
हं.
मग पंचेचाळीस दिवसात आपण दोन व्हिडिओ जरी घेतले तरी आपल्याला साईजमध्ये काय ग्रोथ मिळाली हे आपल्याला लक्षात येऊन जाते.
हे लक्षात येईल.
आणि आमचा अनुभव आणि आमच्या ट्रीटमेंटवर जो विश्वास आहे, आम्ही एक गोष्ट बिलकुल सांगू शकतो की आज जे सत्तर ऐंशी फळ भरलेलं आहे ग्रामचं, हे दीडशे ग्रामपर्यंत तुमचं पोहोचेल.
हम्म.
आणि जे सध्या दीडशेचं भरलेलं हे अडीचशे आणि जे दोनशेचं आहे ते तीनशे, साडेतीनशे, चारशेपर्यंत जाईल. एवढा आम्ही तुम्हाला विश्वास आमच्या ट्रीटमेंटमुळे सांगतो. आणि तुम्ही अगोदर तुमच्या भावाच्या बागामध्ये बघितलेलं आहे, त्याच्यामुळे आम्ही काही अतिशयोक्ती नाही सांगत आहे तुम्हाला.
नाही नाही, आणि मला पण माझ्या मागच्या वर्षीच्या क्वालिटीपेक्षा बी थोडं यंदाची क्वालिटी छान वाटली मला पण.
हम्म.
अच्छा,
हा, मला पण माझ्या लक्षात मी फिरतो ना.
अच्छा, आणि आपला बाग बागातही हा हा आणि बागातही थोडी ग्रोथ दोन फवारण्या, कारण ज्यावेळेस सुरुवात झाली त्यावेळेस थोडा पिवळसर बाग होता, बरोबर आहे की नाही?
हा साहेब, हा मी तुम्ही सांगितलं का त्या पद्धतीनेच करणार.
हा चालेल चालेल.
त्याच्या बाऱ्यात नाही. हा, आता आपण काय करू की याला ड्रीप वॉटर सोडून देऊ.
आता मध्ये आपण ज्यावेळेस बाग
हा सोडून द्या.
आता तुम्ही मला आहे ना समजा हे आपलं चार टप्प्यातलं आहे बरं का, तर त्याचे चार टप्पे कसे करायचे तेवढं फक्त मला एकदा औषधाचं तेवढं नियोजन बनवून दिले का मी आपला फवारा आणीन, फवारा मोटर चालू केली का त्या फवाऱ्यातून औषध सगळीकडं पार सोडून.
हां हम्म हम्म नियोजन करू. हा तुमचे चार कॉक आहे. बरं आणि
आपले पलीकडले झाडे थोडेसे मोठाले आहेत ना वाटतं, आपण तिकडे पण जाऊयात ना.
हा ते मोठाले.
आणि मला काय विचारायचं अजून, जे आपण दोन स्प्रे झाले याच्यातून तुम्हाला झाडात काय बदल वाटला?
नाही क्वालिटी मला मला फळाची क्वालिटी एकदम सुधारली, म्हणजे एकदम चमचमीत. आणि त्याची जे हे डॅश डॅश आहे का हे मागच्या वर्षीपेक्षा बी थोडी अशी चमकबाज झाली.
हम्म बर बर म्हणजे फळाची तुम्हाला
हा म्हणजे मा
शायनिंग आली.
गुणवत्ता सुधारलेली दिसू लागली.
हा म्हणजे एक मी बऱ्याचशा जणांचे पाहिले याच्या अगोदर, म्हणजे जे फवारणी लोक घेत असतील, आपण काही याच्या अगोदर काही इतक्या फवारणी घेतल्या नाही, पण हे फर्स्ट टाइम आहे खरा तुमच्यापासून सुरुवात.
हा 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 बरोबर आहे बरोबर. हम्म हम्म
योग म्हणजे ते योग आल्याशिवाय कोणती गोष्ट घडत नाही असं म्हणायला काय हरकत नाही, आहे की नाही.
बरोबर.
तर ती मला थोडी क्वालिटी चांगली वाटली फळाची.
हम्म हम्म फळाची आणि पानाचं झाडाचा सुधार.
हा पा पानाचा ग्रोथ थोडा चांगला वाटला, हिरागार झाला ते ते तुम्ही दिल ते हा थोडा कमी झाला,
बर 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 जे पिवळसरपणा होता तो कमी झाला. चालेल.
आता मागच्या दीड महिन्यापूर्वी आपण याची ट्रीटमेंट सुरू केली त्यावेळेस बरेचसे पिवळे झाले होते झाडं.
पिवळ थोडं पिवळटपणा होताच
हम्म हम्म
हां,
त्याच्यात.
हम्म हम्म चांगली ग्रोथ झाली.
तर आज झाडं वापस
हा
या इकडे सर, पुढे जे फळं दाखवू ना आपण. आता ओलं बऱ्यापैकी झाली.
नाही बोल तर मग तुम- आपण पाच दहा मिनिट चालली का लगेच औषध सोडून देऊ त्याच्यामध्ये तुमच्या समोर.
हा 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 बरोबर.
म्हणजे ते जे- तुम्ही म्हणले पाहिजे खरंच काय भारी आयडिया आहे.
हम्म, हम्म.
फवारणी सण सण पाणी जात त्याच्यात, त्याच्यात नाही काय हे मुद्दाम गाईसाठी सोडलं नाही खायला, नाही तर ते सगळं कटर आणलं एवढा टप्पा सोडला.
अच्छा अच्छा. हम्म.
आपण ॲव्हरेज वजन इकडं पण एकदा घेऊयात, कारण हे झाड मोठं आहे. थोडंसं काही बदल दिसतोय का आपण बघूयात.
हा
घ्यायचं का यांचं एक दोन तीन फळाचं?
हां, घेऊयात ना,
हा ना त्याला काय पहा आपण
हा.
कारण तिकडल्यापेक्षा इकडे फळांची क्वालिटी अजून चांगली वाटायची.
कशासाठी. हा नाही नाही क्वालिटी म्हणजे मी म्हणतो दरवर्षीपेक्षा चांगली वाटली मला.
हम्म
आपल्याला दीडच महिन्यात म्हणजे थोडंफार चांगलं वाटलं. नाही ते असं चमचमीत माल नव्हता राहत
तर इथंही तीन साईजचे काढा.
हम्म हम्म
बरं का. आपण ही मागची बी फवारणी घेतली का त्याच्यापेक्षा बरं वाटलं.
हम्म हम्म हम्म.
हम्म.
इत
आपलं एक काढा बरं, एक दोन तीन साईजचे, म्हणजे याच्यात दोन तीन साईज वेगवेगळे.
ही झाली एक मीडियम काढतो.
हा ही मीडियम काढा
हां, एक
हम्म.
आणि एकदम एक मोठी काढा.
छोटं घ्या.
एकदम
एक मोठी, त्याच्यापेक्षा मोठं फळ असेल ते पण काढू शकता तुम्ही. हम्म तेही काढलं तरी काय अडचण नाही.
सारखी साईज काढू का?
अच्छा थांबा थांबा, त्याच्यामध्ये आतमध्ये आहे ना, इकडे भरपूर मोठी साईज आहे.
हा एकदम. हा ते पहा.
हे काढू का?
हा, काढ. आपलं काय?
हे मोठं, हे मीडियम आणि याच्या मधलं एक आहे की नाही?
हा, एकदम बारीक मध, बारीक मधलं घ्यायचं ना.
हे घेऊ का? हे घेऊ. हा, हे साईज नाही नाही मीडियम मध्ये लागणार.
एक छोटं घेतलं असतं.
ठीक आहे, हे दोन झाले, ही छोटी आली.
हा हा हा, हा, दुसरं झाड घ्या.
आता ही एक साईज घ्या मीडियम, दुसऱ्या घ्या.
छोटं घ्यायचं मोठं
मीडियम मीडियम साईज. आता ही छोटी छोटी साईज झाली, मधलं घ्यायचं आपल्याला आता एक.
मधलं मधलं काही कडली मधली स- छोटी साईजसुद्धा चांगली आहे.
हम्म तर याचं वेट घेऊ आपण. हम्म ओके. हे बघा सर, तीन साईज आले.
हम्म, तीन साईज आलेत.
ही छोटी साईज आहे.
आता छोट्या साईजचं वजन इथं एकशे तीस, एकशे अडोतीस ग्राम,
हा, म्हणजे एकशे चाळीस ग्रामपर्यंत हे वजन आहे.
आणि मध्यम साईज एकशे, मला हे दोन्ही सारखेच झाले.
सार सारखेच झाले.
हे एक छोटं घ्या अजून एक.
ह्याच्यातून का
हम्म
आणि मोठ्या साईजचं
एकदम मोठी साईज दोनशे चाळीस.
दोनशे चाळीस,
अच्छा, दोनशे चाळीस.
एकशे चाळीस,
हम्म
हां,
मोठा बघितलं, छोटा घ्या.
हम्म ही शहाण्णव.
आणि शहाण्णव म्हणजे शंभर ग्राम.
शहाण्णव.
म्हणजे तिकडल्यापेक्षा इथं छोटं सुद्धा वीस ग्रामनी मोठं आहे.
ह्या हा मोठं आहे, म्हणजे वजनाला चांगलं आहे.
हे मोठं आहे. हा, आणि हा हे दोनशे चाळीस भरलं मोठं.
हां,
हम्म
पाहायचं का तुम्हाला परत एकदा वेट? हे बघा, ही छोटी साईज.
छोटी पंच्याण्णव ग्राम.
पंच्याण्णव भरले आणि तिकडली लहान झाडाची कमी भरली,
हा, सत्याहत्तर होती ती, अठ्याहत्तर.
हां,
आता हे पाहिजे, हे एकशे छत्तीस भर.
एकशे छत्तीस भरलं.
हम्म आणि हे सगळ्यात जे मोठं आहे का दोनशे चाळीस भरलं.
हेच दोनशे चाळीस.
हम्म
म्हणजे तिकडलं आपलं मोठं दोनशे ग्रामचं होतं
हम्म हम्म
हा,
आणि मध्यम दीडशे ग्रामचं होतं.
हा
म्हणजे ज्या झाडामध्ये पानांची संख्या चांगली आहे, ग्रोथ आहे झाडांची, तिथं तुमचं वेट त्या फवारण्यातून ताकद पोहोचली, अन्नद्रव्य चांगलं झालं आणि झाडामध्ये ते फळ फुगवण चांगली झाली.
हा, ताकद ताकद गेली. हम्म
अजून आता याच्यामध्ये तुमचं मग हे जे दोनशे अडीचशेचं फळ आहे हे साडेतीनशे व्हायला काहीच वेळ लागत नाही या ट्रीटमेंटमध्ये.
चालेल,
झाडामध्ये तेवढी ग्रोथ आहे आणि आपण त्याच पद्धतीत ट्रीटमेंट करणार आहे सर.
असं आहे ना, चालेल,
चला,
सर धन्यवाद सर.
करू आपण.
धन्यवाद. हो.
नमस्कार, राम राम.
राम राम.